अध्याय निष्पत्ती दोन एक नऊ. चित्रातील व चित्रमालिकातील घडणाऱ्या घटना, कृती आणि पात्रांना एकसंधपणे गोष्टीरूपात समजून घेऊन त्याचा आनंद घेतात. इयत्ता दुसरी, विषय मराठी. पाठाचे नाव भाज्यांचे भांडण आजीचे जेवण. नमस्कार मुलांनो, कसे आहात? मस्त आहात ना? मुलांनो, तुमची आई तुमच्यासाठी जेवणात दररोज वेगवेगळे पदार्थ बनवते की नाही? रोज तुमच्यासाठी जेवणाचे ताट वाढते. तुमच्या जेवणात कोणकोणत्या भाज्या असतात? हां, बरोबर, वांगी, बटाटा, भेंडी, पालेभाज्या, कोबी, फ्लॉवर, काकडी, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, भोपळा, गाजर. मुलांनो, या आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या आपण खातो. एका आजीने की नाही बाजारातून अशाच वेगवेगळ्या भाज्या घरात आणून ठेवल्या आणि मग काय गंमत झाली ती आपण पाहणार आहोत भाज्यांचे भांडण आजीचे जेवण या पाठामध्ये. चला तर पाहूया. एक होती आजी. एके दिवशी पिशवी घेऊन ती गेली बाजारात. बाजारातून तिने भाज्या आणल्या आणि स्वयंपाकघरात एका टोपलीत भरून ठेवल्या. आजी बाहेर जाताच टोपलीतून बाहेर पडले एक वांगे. ते म्हणाले, मी आहे तुमचा राजा, तुम्ही माझे ऐकायचे. तोच भोपळा म्हणाला, मी मोठा आहे म्हणून मीच आहे राजा. टोमॅटो चिडून म्हणाले, नाहीच मुळी, मी आहे लालेलाल, मीच आहे राजा. कांदा म्हणाला, माझे ऐका, सर्व भाज्या चवदार करणारा मीच आहे राजा. गाजर आणि काकडी भांडण सोडवण्यासाठी धडपड करू लागली, पण कोणीच ऐकेना. तेवढ्यात आजी परत आली. तिच्या हातात विळी होती. तिने कांदा कापला, टोमॅटो चिरले, कोथिंबीर निवडली, धुतली, बटाटे उकडले आणि बनवली झकास भाजी. भोपळा कापून भाजी केली, वांगे भाजून भरीत केले, काकडी चिरून कोशिंबीर केली. भाज्यांनाही गंमत वाटली. सगळ्यांची एकमेकांशी गट्टी झाली. मिरच्या वाटून चटणी केली, गाजर किसून हलवा केला. नातवासाठी ताट वाढले. जेवण मग थाटात झाले. अशी झाली भाज्यांची गंमत. भाज्यांची गंमत आवडली ना सर्वांना? या पाठाच्या लेखिका आहेत रेश्मा बर्वे. मुलांनो, आता पाठातील चित्रांच्या जागी योग्य शब्द वापरून पाठ पुन्हा वाचू.
एक होती आजी. एके दिवशी पिशवी घेऊन ती गेली बाजारात. बाजारातून तिने भाज्या आणल्या आणि स्वयंपाकघरात एका टोपलीत भरून ठेवल्या. आजी बाहेर जाताच टोपलीतून बाहेर पडले एक वांगे. ते म्हणाले, मी आहे तुमचा राजा, तुम्ही माझे ऐकायचे. तोच भोपळा म्हणाला, मी मोठा आहे म्हणून मीच आहे राजा. टोमॅटो चिडून म्हणाले, नाहीच मुळी, मी आहे लालेलाल, मीच आहे राजा. कांदा म्हणाला, माझे ऐका, सर्व भाज्या चवदार करणारा मीच आहे राजा. गाजर आणि काकडी भांडण सोडवण्यासाठी धडपड करू लागली, पण कोणीच ऐकेना. तेवढ्यात आजी परत आली. तिच्या हातात विळी होती. तिने कांदा कापला, टोमॅटो चिरले, कोथिंबीर निवडली, धुतली, बटाटे उकडले आणि बनवली झकास भाजी. भोपळा कापून भाजी केली, वांगे भाजून भरीत केले, काकडी चिरून कोशिंबीर केली. भाज्यांनाही गंमत वाटली. सगळ्यांची एकमेकांशी गट्टी झाली. मिरच्या वाटून चटणी केली, गाजर किसून हलवा केला. नातवासाठी ताट वाढले. जेवण मग थाटात झाले. धन्यवाद.